वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन. पानगाव शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत सरस्वती माध्यम उच्च माध्यमिक विद्यालय, पानगाव येथे ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथालयातील वाचनीय व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे ग्रंथ प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त शिक्षक नारायण देशपांडे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका ज्योती कांबळे, मन्मथप्पा हलकुडे, खंडोजी शेरखाने उपस्थित होते. भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक SR. Ranganath यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना ज्योती कांबळे म्हणाल्या की, वाचन विकासाने संस्कृतीच्या तरुणांच्या व्यक्तिमत्वाचे भरणपोषण होण्यास तसेच सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होते. मात्र सध्या मोबाईलच्या अतिवापरामुळे तरुण पिढी वाचन संस्कृतीपासून दुरावत असल्याचे पाहावयास मिळते. त्यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम हाती घेतला आहे. यात विविध कार्यक्रमांचे व स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाची माहिती ग्रंथपाल अनिल फुलारी यांनी दिली. सूत्रसंचालन व आभार नारायण देशपांडे यांनी केले. ग्रंथ प्रदर्शनासाठी शालेय विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आवडीने पुस्तकाचे वाचन केले व ग्रंथालयातील इतर वाचन साहित्य पाहणी करून आनंदात झाले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.